नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhishek Bawne Vidarbha pattern Academy आपल्या सहर्ष स्वागत आहे. येणारी पोलीस भरती असो वा असणारी कोणती परीक्षा असो, महाराष्ट्रातील प्रत्येक सरळ सेवा भरतीमध्ये जास्तीत जास्त विचारले गेलेले सर्वात जास्त विचारलेले प्रश्न आपण तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तर त्यापैकी पहिला प्रश्न पहा, अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? फोटोमध्ये दिसलाच असेल तुम्हाला, कोणी लिहिला आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, स्वातंत्र्यवीर सावरकर. ठीक आहे, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी अभिनव भारत संघटना स्थापन केली होती, लक्षात ठेवा, प्रश्न विचारला जाऊ शकतो. मित्रमेळा संघटना स्थापन केली होती, हा प्रश्न सुद्धा महत्वाचा आहे. जोसेफ मॅजिनीचे चरित्र लिहिले होते, जोसेफ मॅजिनीचे चरित्र स्वातंत्र्यवीर सावरकरांनी लिहिले होते. यांची माझी जन्मठेप हे आत्मचरित्र आहे, माझी जन्मठेप हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, अभिनव भारत एकोणीसशे चार ला स्थापन झाली, मित्रमेळा एकोणीसशे ला स्थापन झाली, हे लक्षात ठेवायचं आहे वर्ष. त्यानंतर दुसरा प्रश्न पहा, पुढीलपैकी लक्षद्वीप बेटे कोठे स्थित आहे? पुढीलपैकी लक्षद्वीप बेटे कोठे स्थित आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, अरबी समुद्र आहे. या अरबी समुद्राचा महाराष्ट्राला सातशे वीस किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे, हा लक्षात ठेवा. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त रत्नागिरी जिल्ह्याला दोनशे सदोतीस किलोमीटरचा लाभलेला आहे, हा सुद्धा लक्षात ठेवायचा आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, पुढीलपैकी कोणत्या नदीला भारताची वृद्धगंगा म्हणतात? पुढीलपैकी कोणत्या नदीला भारताची वृद्धगंगा म्हणतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, गोदावरी नदीला म्हणतात. या गोदावरीची महाराष्ट्रामध्ये सहाशे अडुसष्ट किलोमीटर लांबी आहे, एवढं लक्षात ठेवा. याच गोदावरीची भारतामध्ये चौदाशे पन्नास किंवा चौदाशे पासष्ट आयोगानुसार चौदाशे पन्नास एवढं लक्षात ठेवायचे आहे किलोमीटर लांबी आहे. ठीक आहे, हे गोदावरी नदीची. महाराष्ट्रामध्ये हिचे सर्वात मोठे खोरे आहे, हे लक्षात ठेवायचे आहे. महाराष्ट्रात सर्वात मोठे, ठीक आहे, पहिल्या क्रमांकाचे आहे, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. चला दुसरा प्रश्न, चौथा प्रश्न पहा काय म्हणतो आहे, पुढीलपैकी राज्यघटनेचा स्वीकार केव्हा करण्यात आला? पुढीलपैकी राज्यघटनेचा स्वीकार केव्हा करण्यात आला? ते तारीख कोणती होती? ते तारीख होती ऑप्शन क्रमांक दोन, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकार करण्यात आला. ठीक आहे, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकार करण्यात आला त्याचा. त्यानंतर पाचवा प्रश्न बघा, पंचायत राजला घटनात्मक दर्जा देणारी घटना दुरुस्ती कोणती होती? पंचायत राजला घटनात्मक दर्जा देणारी घटना दुरुस्ती कोणती होती? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती होती. ठीक आहे, बेचाळीसला काय म्हणतात? मिनी घटना दुरुस्ती म्हणतात, मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणतात त्याला, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक सहा बघा काय म्हणतो, पुढीलपैकी रातांधळेपणा कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होत असतो? पुढीलपैकी रातांधळेपणा कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होत असतो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, अजीवनसत्वामुळे होत असतो. ठीक आहे, अजीवनसत्व है ना, अजीवनसत्व रेटिनॉल याला म्हणतात. काय म्हणतात? रेटिनॉल, लक्षात ठेवायचे आहे रेटिनॉल. त्यानंतर ब जीवनसत्वामुळे काय होतो? ब जीवनसत्वामुळे होतो बेरी बेरी. काय होते? बेरी बेरी, लक्षात ठेवायचे बेरी बेरी. ठीक आहे, त्यानंतर क जीवनसत्व, क जीवनसत्वामुळे काय होते? स्कर्वी होते. काय होते? स्कर्वी, हे लक्षात ठेवा रे, स्कर्वी. ठीक आहे, त्यानंतर ड जीवनसत्व याच्यामुळे काय होते? याच्यामुळे ते होते मुडदूस. काय होते? मुडदूस, मुडदूस होते, रिकेटस ज्याला म्हणतात, रिकेटस सुद्धा होते.
ठीक आहे. सातवा प्रश्न पहा काय म्हणतो आहे, डेबुजी झिंगराजी जानोरकर हे पूर्ण नाव कोणाचे होते? डेबुजी झिंगराजी जानोरकर हे पूर्ण नाव कोणाचे होते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ती दोन, गाडगे महाराज. कोणाचं होतं? गाडगे महाराज. गोपाला गोपाला देवकनंदन गोपाला. ठीक आहे, गाडगे महाराज यांचं होतं डेबुजी झिंगराजी जानोरकर. प्रश्न क्रमांक आठ बघा, स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री कोण होते? स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री कोण होते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, षण्मुख शेट्टी होते. कोण होते? षण्मुख शेट्टी. ठीक आहे. पहिले भारतीय पहिले भारतीय गव्हर्नर कोण होते आरबीआयचे? ते होते सी डी देशमुख. लक्षात ठेवायचे, पहिले भारतीय म्हटलं, पहिले भारतीय आणि पहिले आरबीआयचे गव्हर्नर कोण होते? तर ऑसबॉर्न अर्कल स्मिथ हे पहिले. ठीक आहे. नववा प्रश्न बघा, भारतातील पहिल प्रसिद्ध रॉक गार्डन कोणत्या ठिकाणी आहे? भारतातील प्रसिद्ध रॉक गार्डन कोणत्या ठिकाणी आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार, चंदीगड या ठिकाणी आहे. कुठे आहे? चंदीगड या ठिकाणी. लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक दहा बघा, संसदेच्या अधिवेशनाची सुरुवात कोणाच्या अभिभाषणाने होते? संसदेच्या अधिवेशनाची सुरुवात कोणाच्या अभिभाषणाने होते? कोणाचे होते? ऑप्शन क्रमांक दोन, राष्ट्रपती. हे लक्षात ठेवायचं आहे, राष्ट्रपतीच्या अभिभाषणाने होते. प्रश्न क्रमांक अकरा बघा, ग्राम पातळीवर कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी कोणाची असते? ग्राम पातळीवर कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी कोणाची असते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, पोलीस पाटलाची असते. पोलीस पाटलाची नियुक्ती कोण करतो? प्रांताधिकारी. कोण करतो रे? प्रांताधिकारी. लक्षात ठेवा, प्रांताधिकारी करत असतो, म्हणजेच उपजिल्हा अधिकारी सुद्धा त्याला म्हणू शकता. काय म्हणू शकता? उपजिल्हा अधिकारी. गावातील तंटे गावातच निमूळ सुमूळपणे संपवणे त्याला म्हणते उपजिल्हा अधिकारी, म्हणजे पोलीस पाटील. ठीक आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न, दुसरा माहिती पहा, ग्रामसेवक. ग्रामसेवक गावामध्ये जन्म, मृत्यू, नोंद, विवाह ठेवतो. ठीक आहे, जन्म, मृत्यू यांची विवाहाची नोंद ठेवतो. कोतवाल हा चोवीस तास सेवा, तलाठी है ना, महसूल प्रशासनाचा सर्वात शेवटचा अधिकारी कोण? तलाठी. लक्षात ठेवायचा आहे. प्रश्न क्रमांक बारा पहा, पुढीलपैकी धोम धरण कोणत्या नदीवर आहे? धोम धरण, याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, कृष्णा नदीवर आहे. कोणत्या नदीवर आहे? कृष्णा नदीवर. धोम धरण सातारा. ठीक आहे. तेरावा बघा, मराठी विश्वकोश निर्मितीचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? मराठी विश्वकोश निर्मितीचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, वाई या ठिकाणी आहे. लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक चौदा बघा, जय शिवराय, दासबोध मनाचे श्लोक आणि करुणाष्टके हे कोणी लिहिलेले आहे? दासबोध मनाचे श्लोक आणि करुणाष्टके हे कोणी लिहिलेले आहे? कोण लिहिले आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, संत रामदास यांनी लिहिलेले आहे. लक्षात ठेवायचे आहे, संत रामदास यांनी. संत रामदास यांनी दासबोध मनाचे श्लोक आणि करुणाष्टके हे सुद्धा लिहिलेले आहे, संत रामदास यांनी लिहिलेले आहे. प्रश्न क्रमांक पंधरा बघा, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोणत्या ठिकाणी नाही? मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोणत्या ठिकाणी नाही आहे? कोणत्या ठिकाणी नाही आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, पुणे या ठिकाणी आहे. बाकी औरंगाबाद, पणजी, नागपूर या सर्व ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक सोळा बघा, the कोएन्शियल इयर ह्या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? The कोएन्शियल इयर ह्या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, प्रणब मुखर्जी आहेत. प्रश्न क्रमांक सतरा बघा, भारतात इंडियन प्रीमियर लीग म्हणजे I P L ची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? कोणत्या वर्षी झाली आहे?
याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार दोन हजार आठ रोजी झाली आहे. प्रश्न क्रमांक अठरा बघा, हॉकीचे जादूगर कोणाला म्हणतात? हॉकीचे जादूगर कोणाला म्हणतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक मेजर ध्यानचंद यांना म्हणतात. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, ग्रँड स्लॅम हा शब्द पुढीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ग्रँड स्लॅम हा शब्द पुढीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन लॉन टेनिस याच्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक वीस बघा, भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता आहे? भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता आहे सांगायचे आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी भारतरत्न, है ना, भारतरत्न हे आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर एकविसावा प्रश्न बघा, भारतात आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दरवर्षी कोणत्या वर्षी साजरा केला जातो? भारतात आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दरवर्षी कोणत्या ठिकाणी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी पणजी या ठिकाणी केला जातो. कुठे केला जातो? पणजी या ठिकाणी. चला बावीसावा प्रश्न बघा, ग्रँड मास्टर हा किताब कोणत्या खेळात देण्यात येतो? ग्रँड मास्टर हा किताब कोणत्या खेळामध्ये देण्यात येतो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन बुद्धिबळ खेळामध्ये दिला जातो, ज्याला चेस तुम्ही म्हणता. त्यानंतर तेविसावा बघा प्रश्न, जगात क्षेत्रफळाने सर्वात मोठा देश कोणता आहे? जगात क्षेत्रफळाने सर्वात मोठा देश कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन रशिया आहे. काय? रशिया. लक्षात ठेवायचं आहे, राजस्थान नाही, रशिया आहे, रशिया. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, भारतातील सर्वोच्च क्रीडा पुरस्कार कोणता आहे? भारतातील सर्वोच्च क्रीडा पुरस्कार कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार मेजर ध्यानचंद्र खेलरत्न पुरस्कार आहे. राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार नाही, याचं नाव बदलून मेजर ध्यानचंद्र करण्यात आलेलं आहे, लक्षात ठेवा रे. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, मॅरेथॉन स्पर्धेचे अंतर किती असते? मॅरेथॉन स्पर्धेचे अंतर किती असते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी बेचाळीस असते. बेचाळीस, लक्षात आलं? चला प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, भारताची सुपरमॉम म्हणून ओळखली जाणारी कोण? भारताची सुपरमॉम म्हणून ओळखली जाणारी कोण आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन मेरी कॉम आहे. कोण आहे? मेरी कॉम, भारताची सुपरमॉम. ठीक आहे, लक्षात ठेवायचे आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, खालीलपैकी भालाफेक या स्पर्धेशी संबंधित असणारा खेळाडू कोण आहे? भालाफेक या स्पर्धेशी संबंधित असणारा खेळाडू कोण आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक नीरज चोप्रा आहे. कोण आहे? नीरज चोप्रा, लक्षात ठेवायचे आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, खालीलपैकी दहशतवाद विरोधी दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? दहशतवाद विरोधी दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन एकवीस मे हा आहे दहशतवाद विरोधी दिन, लक्षात ठेवायचा आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, नोबेल पारितोषिकाच्या पहिल्या महिला मानकरी कोण आहेत? नोबेल पारितोषिकाच्या पहिल्या महिला मानकरी कोण आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक मदर तेरेसा आहेत. कोण आहेत? मदर टेरेसा, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक तीस बघा, आंतरराष्ट्रीय आरोग्य संघटनाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? आंतरराष्ट्रीय आरोग्य संघटनाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार जिनिव्हा या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक एकतीस बघा, जागतिक बँकेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? जागतिक बँकेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक मनिला, वॉशिंग्टन डीसी जागतिक बँकेचे मुख्यालय. बत्तीस बघा, भारताची गुप्तचर यंत्रणा कोणती? भारताची गुप्तचर यंत्रणा कोणती आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन रॉ रिसर्च अनालिसिस विंग हे आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस बघा, पुढीलपैकी कोणत्या क्षेत्रात भटनागर पुरस्कार दिला जातो? पुढीलपैकी कोणत्या क्षेत्रामध्ये भटनागर पुरस्कार देण्यात जातो सांगायचे आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन विज्ञान क्षेत्रामध्ये दिला जातो. प्रश्न क्रमांक चौतीस बघा, ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक सुवर्ण पदक मिळवणारा भारताचा पहिला खेळाडू कोण? ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक सुवर्ण पदक मिळवणारा भारताचा पहिला खेळाडू कोण आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन अभिनव बिंद्रा आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस बघा, युनेस्कोचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? युनेस्कोचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन पॅरिस या ठिकाणी. कुठे आहे? पॅरिस या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस बघा, पुढीलपैकी डायनामाइटचा शोध कोणी लावला? डायनामाइटचा शोध कोणी लावलेला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन अल्फ्रेड नोबेल यांनी लावलेला आहे. प्रश्न क्रमांक सदोतीस बघा, थुंबा हे उपग्रह प्रक्षेपण केंद्र कोणत्या राज्याच्या किनाऱ्यावर वसलेले आहे? थुंबा हे उपग्रह प्रक्षेपण केंद्र कोणत्या राज्याच्या किनाऱ्यावर वसलेले आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन केरळ या राज्याच्या किनाऱ्यावर वसलेले आहे. प्रश्न क्रमांक अडोतीस बघा, देशातील पहिला अणुविद्युत प्रकल्प कुठे आहे? देशातील पहिला अणुविद्युत प्रकल्प कुठे आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक तारापूर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस बघा, मुस्लिम धर्मियाचे पवित्र ठिकाण मक्का हे कोणत्या देशामध्ये आहे? मुस्लिम धर्मियाचे पवित्र ठिकाण मक्का हे कोणत्या देशामध्ये आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक सौदी अरेबिया या ठिकाणी आहे. कुठे आहे? सौदी अरेबिया या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक चाळीस बघा, दक्षिण मध्य रेल्वे विभागाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? दक्षिण मध्य रेल्वे विभागाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? दक्षिण मध्य. याचे योग्य उत्तर आहे सिकंदराबाद. कुठे आहे? सिकंदराबाद. दक्षिण रेल्वे चेन्नई. दक्षिण रेल्वे कुठे आहे? चेन्नई. दक्षिण पूर्व मध्य रेल्वे बिलासपूर. लक्षात ठेवायचं आहे, हे दक्षिण पूर्व मध्य रेल्वे आहे. काय? दक्षिण पूर्व मध्य रेल्वे. ठीक आहे, आणि हे दक्षिण आहे फक्त, काय आहे? दक्षिण. आणि हे काय आहे? दक्षिण मध्य, हे इकडे लिहिलेलं आहे, लक्षात आहे. चला, या प्रकारचे प्रश्न आणखी आपण घेऊन येत चालूया. आणि आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडले असेल लाईक करायचा आहे आणि सराव करायचा आहे. धन्यवाद.